आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
मुंबई आग्रा महामार्गाला व गुजरात राज्याला जोडणारा तसेच परिसराच्या विकासाला महत्त्वपूर्ण चालना देणाऱ्या दोंडाईचा विखरण कामपूर मेथी चिमठाणे डांगुर्णे सोंडले ते सोनगीरपर्यंत असलेल्या 392 कोटी रुपये खर्चाच्या रस्त्याच्या कामाला आता वेग आलाय. राज्याचे पणन मंत्री व राजशिष्टाचार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते या 36 किलोमीटर लांबीच्या कॉन्क्रीट रस्त्याच्या अंतिम टप्प्यातील लेअर कामाचा शुभारंभ करण्यात आला. या रस्त्यामुळे दोंडाईचा ते सोनगीर प्रवासाचा वेळ केवळ अर्ध्या तासांवर येणार असल्यानं नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. या 36 किलोमीटर लांबीच्या रस्त्याचं 10 मीटर रुंदीकरण होणार असून त्यातील 7 मीटरचा मुख्य मार्ग हा पूर्णतः कॉन्क्रीटचा असेल. या प्रकल्पात 9 बस स्थानके, एक मोठा पूल, 15 लहान पूल, एक ब्रिज आणि बंधारा, रस्त्याच्या दोन्ही बाजूंना कॉन्क्रीटच्या गटारांचा समावेश आहे. समृद्धी महामार्गाचा दर्जाप्रमाणेच हे काम होत आहे. कामाच्या दर्जाबाबत नामदार रावल यांनी अधिकाऱ्यांना स्पष्टपणे सूचना दिल्या. ते म्हणाले की कामाच्या गुणवत्तेत कोणतीही तडजोड स्वीकारली जाणार नाही. हा रस्ता दीर्घकाळ टिकावा यासाठी सर्वोत्तम दर्जा सुनिश्चित करावा. प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नारायण पाटील, धुळे मनपाचे माजी महापौर चंद्रकांत सोनार, भाजपा शहर अध्यक्ष जितेंद्र गिरासे, मुंबई बाजार समितीचे संचालक जिजाबराव पाटील, रावसाहेब गिरासे, भाजपा तालुका अध्यक्ष दीपक बागल, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता संदीप पंडागळे, मनीष वाघ, संजय सूर्यवंशी, हेमंत गोसावी, पंचायत समिती सभापती रणजित गिरासे, माजी नगराध्यक्ष विक्रम पाटील, माजी नगरसेवक हितेंद्र महाले, डॉक्टर राजेश मुनोत, माजी बांधकाम सभापती निखिल जाधव, माजी नगरसेवक संजय तावडे, कृष्णा नगराळे, नरेंद्र गिरासे, जितेंद्र गिरासे, चिरंजीव चौधरी, भरतरी ठाकूर, नरेंद्र कोळी, ईश्वर धनगर, भाजप युवा मोर्चा शहर अध्यक्ष सचिन मराठे, मनोज निकम, पंकज चौधरी, पंकज बोरसे, सुभाष बोरसे, मुकेश देवरे, शैलेश नागरे, मनोज तेले, कांतीलाल मोहिते, गजेंद्र राजपूत, भूषण चौधरी, सागर शिंपी, नरेंद्र पाटील, हर्षल आव्हाड, महेंद्र कोळी, राजू धनगर यांच्यासह प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.
मध्ये जो संकल्प होता, जे स्वप्न होतं की सोनगीरपासून दोंडाईचा हा 4 लेन रोड आपला झाला पाहिजे आणि तोही कॉन्क्रिटीकरणचा झाला पाहिजे. आज मला आनंद होतोय की मागच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला एशियन डेव्हलपमेंट बँकमध्ये महाराष्ट्रामध्ये 288 आमदारांपैकी आणि जवळपास 42 मंत्रीपैकी फक्त 44 जॉब्स हे महाराष्ट्रामध्ये झाले आणि त्याच्यामध्ये धुळे जिल्ह्यामध्ये 3 जॉब झाले. खानदेशामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला काम मिळालं. साधारणतः 250 कोटी रुपयाचा 35 किलोमीटरचा हा कॉन्क्रिटीकरणाचा रोड आहे आणि त्या कॉन्क्रिटीकरण रोडचा अंतिम लेअर, शेवटचा लेअर, फायनल लेअर याचा आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने श्रावण महिन्याच्या सुरुवातीला आपण या पवित्र महिन्यामध्ये केलेला आहे. त्याच्यानंतर अत्यंत आधुनिक पद्धतीचं हे सगळं मशीन आहे आणि या मशीनच्या माध्यमातून आता कॉन्क्रीट लेईंग हा इथे होणार आहे आणि पुढच्या 6 ते 8 महिन्यामध्ये कदाचित लवकर हा पूर्ण 35 किलोमीटरचा, 36 किलोमीटर, पूर्ण 36 किलोमीटरचा रोड हा पूर्ण तयार होणार आहे. सुंदर असं कॉन्क्रीट राहील, त्याला दोन्ही बाजूनी स्लोप राहील आणि पुढच्या 10-20-30 वर्षापर्यंत आता आपल्याला कुठली अडचण येणार नाही आणि अगदी आपण अर्ध्या तासामध्ये दोंडाईच्यापासून सोनगीरला पोहोचू आणि सोनगीरहून मुंबईला 5.5 तासामध्ये आपण पोहोचू शकतो. आणि समृद्धी मार्गमुळे अजून म्हणजे साधारणतः 5.5 तासामध्ये देशाच्या राज्याच्या आर्थिक राजधानीला, देशाच्या आर्थिक राजधानीला आपण म्हणजे पोहोचू शकतो. ही मोठी गोष्ट आपल्यासाठी होणार आहे. मग तिथे नाशिक असेल, ठाणे असेल, अशा सगळ्या मुख्य रस्त्यांवर आपण तिथे मुख्य गावांना, शहरांना पोहोचू शकू. आणि एक मोठं काम, आमच्या स्वप्नामध्ये असलेलं काम, कारण दरवर्षी हा जो आपला चिमठाणेपासून तर आपला जे डांगुर्ण्यापर्यंत खड्ड्यामध्ये रस्ता, रस्त्यामध्ये खड्डे असे अनेक वर्ष गेले, त्याला किती दुरुस्त केलं तर अडचण यायची. आता हे सगळा विषय हा संपणार है, कॉम्प्रोमाइज नहीं और वक्त पे होगा ऐसी अपेक्षा व्यक्त करते. 5-10 दिन लेट हुआ तो चलेगा, लेकिन क्वालिटी बढ़िया करो, किसी को चलने मत दो, किसी को बकऱ्या, कोंबड्या, माणसं, कोणालाही मोटरसायकल कोणी याच्यामधनं जाणार नाही आणि ती सगळी दक्षता आपण घ्यायची. आणि कोणी जर गेलं तर त्याला दंड करा, कारवाई करा, कारण हा रोड एकदा बनेल 30-40 वर्षात आणि मग सुंदर असा रोड झाला पाहिजे. अगदी दोंडाईच्यामध्ये सुद्धा 4 लेनचं डायव्हर्शन आहे, शनी मंदिरपासून तर इथपर्यंत आणि इथून तर सोनगीरपर्यंत हा 4 लेनचा कॉन्क्रिटीकरण रोड होणार आहे. आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन, एजन्सीचं सुद्धा मनापासून अभिनंदन आणि जोरदार क्वालिटीचं काम होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.